महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रांताध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात स्वराज्य सप्ताह बारा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारीपर्यंत संपन्न होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं अठरा फेब्रुवारी रोजी बापटमळा महावीर उद्यान इथं भव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत पहिली ते दहावी ओपन गट, त्याचबरोबर दिव्यांगकरिता देखील स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सांगली जिल्हा अध्यक्ष पद्माकर जगदाळे, महिला प्रदेश सरचिटणीस जयश्रीताई पाटील, सांगली जिल्हाध्यक्ष राधिका हरगे, जिल्हा नियोजन समितीचे बी थोरात, महिला कार्याध्यक्ष आयेशा शेख यांसह इतर पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. चार हजार मुलांनी चित्रकला स्पर्धेत भाग घेतला असल्याची माहिती मिळत आहे.
मंच यांच्यामार्फत घेतल्या जातात. त्यांचे कार्यकर्ते भ भरपूर कष्ट घेऊन या ठिकाणी महावीर उद्यानामध्ये ही स्पर्धा संपन्न झालेली आहे. या ठिकाणी कला महाविद्यालयातील विद्यार्थी खुल्या गटामध्ये आलेले होते, त्यांचीही पारितोषिकं त्यांना देण्यात आलेली आहेत. सर्व स्पर्धा ही शिवजयंतीच्या निमित्तानं शिवाजी महाराजांच्या जीवनावरील प्रसंग हे विद्यार्थ्यांनी रेखाटलेले होते. पालकवर्गाने या स्पर्धेबद्दल आणि उपक्रमाबद्दल भरपूर कौतुक केलेलं आहे. यावर्षीसुद्धा ही स्पर्धा चांगल्या प्रतिसादात संपन्न झालेली आहे.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस प पक्षानं आणि आदरणीय प्रांताध्यक्ष तटकरे साहेब यांच्या आदेशानुसार आ पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही स्वराज्य सप्ताह चालू केला आहे. बारा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी या आठवड्यामध्ये हा सप्ताह आम्ही करतोय. त्याचाच एक भाग म्हणून आज सांगलीमध्ये आम्ही चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे सर्वच पदाधिकाऱ्यांनी आणि सर्व कार्यकर्त्यांनी इथं चित्रकला स्पर्धा जे आयोजन केलं आणि पहिली ते दहावी आणि ओपन गट, त्याचबरोबर दिव्यांगांचं पण आम्ही इथं स्पर्धा ठेवल्या होत्या आणि इथं पार पडलेल्या आहे स्पर्धा. बक्षीस आम्ही त्याच वेळेला लगेच त्या मुलांना दिली आणि मुलांना मनोरंजनासाठी जादूचे प्रयोग पण आम्ही इथं ठेवले होते. आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की आम्ही साडेचार हजार इथं प्रशस्तीपत्रक छापले होते. एक दोन एक अडीचशे ते तीनशे इथं प्रशस्तीपत्र राहिलेत. मुलांच्या काही स्कॉलरशिपच्या परीक्षा होत्या, त्यातनं मुलं येऊन बक्षीस स्पर्धा हे करून त्या मुलं तिकडे गेलेले आहेत. आणि सर्वात संयोजकांच्या माध्यमातून आणि आमचे जे सहकारी आहेत त्यांच्या माध्यमातून आज इथं स्पर्धा यशस्वी झाल्या आहेत. सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या संयोजनामुळं आज हे स्पर्धा यशस्वी झालेल्या आहेत.